आमच्या इकडे कोकणात शुक्रवारचं नॉनव्हेज खातात. मग काय, आज नाश्त्यासाठी मस्त अशी गावरान पद्धतीने झणझणीत अशी भुर्जी बनवली. पोहे, उपीट किंवा नाश्त्याचे इतर प्रकार आपण करतोच, पण कधीतरी अशी भाजी चपाती केली ना की सकाळचा नाश्ता अगदी पोटभरीचा होतो आणि कसं दिवसभर शरीराला ऊर्जा भेटते. आज ना मी माझ्या पद्धतीने केलेली अंड्याची भुर्जी तुम्हाला दाखवणार आहे. अशी भुर्जी केलात ना तर 2 चपात्या जास्त खाल, इतकी झणझणीत आणि चविष्ट आणि फक्त 5 मिनिटात. इथे मी 6 अंडी घेतली आहेत आणि कढईमध्ये 3 पळी तेल घातलं. तेल तापल्यानंतर जिरं टाकलं. जिरं छान फुलल्यानंतर त्यामध्ये मिरची टाकलेली आहे. मिरचीने ना अंड्याच्या भुर्जीला खूप छान चव येते. भुर्जीसाठी इथे 6 अंडी घेतली आहेत आणि त्याचप्रमाणे इथे मी 3 मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. मिरची टाकल्यानंतर हे कांदेही मी टाकले बारीक चिरलेले आणि 1 मिनिटभर छान असं परतवून घेतलं. भुर्जीला ना कांद्याने खूप छान चव येते आणि छान असा ओलसरपणा येतो आणि भुर्जी छान चवीला लागते. कांदा भाजतानाच इथे भुर्जीच्या चवीचं 1 चमचाभर मीठ टाकलं. कांदाही छान परतला जातो मग मिठामध्ये. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद टाकली आणि हे छान 1 मिनिटभर परतवून घेतलं. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही कधी भुर्जी चपाती किंवा भुर्जी पाव केला आहे काय? आमच्या घरी पाव तर काही खातच नाहीत, पण भुर्जी चपाती आवडीने खातात. सकाळचा नाश्ता असा भरगच्च असला ना की दिवसभर ना काही नसेल तरी चालतं आणि शरीराला ऊर्जा भेटते. इथे बघा कांदा आपला परतून झाल्यानंतर इथे मोठ्या साईजचे 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि टोमॅटोही यामध्ये 1 मिनिटभर छान असं परतवून घ्यायचं. कांदा टोमॅटोमध्ये ना भुर्जी एक नंबर होते, चवीला तर अप्रतिम लागते. आणि आता कसं उन्हाळा चालू झाला आहे, जास्त जेवण जात नाही, त्यामुळे जेव्हा सकाळी भूक असते त्यावेळेला असा पोटभरीचा नाश्ता असेल तर 2 घास जास्तीचे जातात. त्याचबरोबर सकाळी एकदाच पोट भरून खाऊन बाहेर पडलं कामासाठी तर दिवसभराचं काहीच टेन्शन नसतं. आता तुम्ही मला खरंच कमेंट करून सांगा, तुम्हाला ही सकाळच्या नाश्त्यासाठी भाजी चपाती खायला आवडतं का? इकडे बघा कांदा परतून झाल्यानंतर टोमॅटो टाकला. टोमॅटोला छान तेल सुटेपर्यंत विरघळेपर्यंत 1 मिनिटभर परतवून घेतलं आणि इथे 2 मोठे चमचे मी कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. रंग बघा किती सुरेख आला आहे ना. आता काय केलं, चटणी घातल्यानंतर 1 मिनिटभर परत परतवून घेतलं आणि इथे एक एक करून सर्व अंडी मी फोडून घेतलेली आहेत. आज सकाळी मी नाश्त्यासाठी अंडा भुर्जी आणि चपाती गरमागरम केली होती आणि आज म्हटलं तुम्हाला शेअर करावी. इतर वेळेलाही कांदा पोहे, उपीट, शिरा, कधी कधी भाजी चपाती, कधी अंडा भुर्जी चपाती, कधी ऑमलेट चपाती असं वेगवेगळ्या मी ट्राय करत असते. सकाळच्या नाश्त्यासाठी भाजी चपाती जर खायचा कंटाळा आला तर मग पोहे, उपमा वगैरे असं काहीतरी हलकं बनवते. त्याचबरोबर इडली असतं, डोसा असतो, पण तो दिवसभर अगदी पोटभरीचा होतो बरं का. आणि इडली डोशाचा सकाळीच बेत केला ना की दुपारी पण तोच असतो जेवणासाठी, त्यामुळे काही प्रश्नच नसतो. पण कितीही वेगवेगळ्या पद्धतीने जर आपण केलं ना काही खाण्यासाठी, पण भाजी चपातीची, भाजी भाकरीची सर कशालाच येणार नाही. आता बघा इथे अंडी सगळ्या फोडून ना मस्त असं 1 मिनिटभर परतवून घेतलं. यावेळेला अंडी छान परतवून घ्यायची.
तेल सुटेपर्यंत. अर्ध कच्चं ठेवलं की त्या अंड्याला उग्र वास येतो आणि अजिबात अंड्याची भुर्जी किंवा ऑमलेट खायची इच्छा होत नाही. तर बऱ्याच ताईंचं असं म्हणणं होतं की अंड्याची भुर्जी टिफिनला दिली की उग्र वास येतो. त्याचं हेच कारण आहे. तेल सुटेपर्यंत छान अशी भुर्जी आपण एक 5 मिनटं तरी परतवून घ्यायची मंद आचेवर. त्यामुळे इथे कांदा टोमॅटोचा भरपूर असा वापर करायचा. अंड्याला ओलसरपणा राहतो आणि त्यातच भुर्जी छान अशी शिजली जाते आणि त्याचा वासही येत नाही. भरपूर कांदा घालायचा, कांद्याने चवही छान येते. भुर्जी 5 मिनिटं परतून झाल्यानंतर शेवटी आपल्याला कोथिंबीर किंवा कांद्याची पात भुरभुरून घ्यायची आणि एक चमचा इथे तुम्ही किचन किंग मसाला किंवा चिकन मसाला घालू शकता. खूप छान चवीला होते. झणझणीत चमचमीत भुर्जी अशी दिवसभरी ठेवली तरी अजिबात उग्र वास येत नाही, त्याचबरोबर चवीला खूप छान लागते. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.